तर जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या एका नव्या ब्लॉग मध्ये. तर आज आम्ही जाणार होतो लोणारला. हे माझे मित्रमंडळ.
हॅलो.
हॅलो, पाहू शकता तुम्ही. हम्म. तर आज आम्ही लोणारला जातो. लोणारला जायचं कारण असं आहे की थांब रे थांब, काम एकाच चालवले दोघ जण. काय करायचं होतं? दाखवलं नाही.
रेग्युलेटर नवीन आणायचं.
बस याच्यासाठी
आम्ही नाही चाललो.
हिडणं सुरू आहे बस. आता आम्ही चाललो लोणार मध्ये डायरेक्ट. तुम्हाला आता जसा वातावरण धावतो मग डायरेक्ट लोणारचं शूट धावतो. चला रे आता
कुठे?
आम्ही आलो लोणार मध्ये.
सकाळी तिथं चालतं सकाळी चाल.
हे थार पाहू शकता तुम्ही. ठीक आहे.
फोन नाही करत तुम्ही. हा?
ह्यो आमचा मित्र ह्यो सापडला, हरपला होता.
अरे आपण ती पुढे.
कुठे? नाही मी
रे, तिथं तिथे.
काय करायला तुम्ही?
हा माय तो
काय करायला म्हणजे
फार.
ए यार बशीर पारशी ना द्यायची गाडी.
अरे बॅग बॅग धरी.
अरे काय सटकला?
चाबी घे, चाबी दे इकडं मग.
अरे तू कुठे हिंडायला? मला वाटलं तू याच्यावर येईल एस टी न.
शिवाजी हायस्कूल एक काय तू?
वा.
अरे मग चाललं आता, बरं झालं गाडी भेटली. अरे मी एस टी नाही आलो घरी.
मग कुठं चालला आता?
कॉलेजमध्ये ऑनलाईन.
घरी चाललो.
घरी झाला का? गाडी कोणाची? बापाची. चाबी चाबी काढणार आहे.
चालणार आता गाडी.
तुम्ही इकडे कुठे आले?
आम्ही इथं ते करा.
चाल नाही ते, चाल ना.
चाल ना चाल ना, काय करतो
तुला आता काय काम नाही, जातो ना घरी आता.
काय तीन एक घंट्याला चाल नाही रे, गाडी आता लागली गाडी निश्चित आला.
क्या रे भिकमंग्या,
काल एक पंधरा लागली. किती पाहुणे दोन वाजता.
क्या देख रहा है?
शिवाजी हायस्कूलला काय येते का नाही? इंग्लिश का आर्टला का सायन्सला?
काय?
सायन्सला. मॅन स्पेलिंग सांग.
अबे साले.
पृथ्वीराज सांग एकदा. ओय घेतला का? चालू. हो.
ऑलरेडी फ्रेंड भेटलेला आहे आम्हाला.
चावी घ्यायची आपण, चावी.
ए, चाबी दे, चाबी दे, चाबी दे, चाबी दे, चाबी दे, ए, घरी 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 चाबी दे, चाबी दे.
मी चाललो घरी, मी चाललो घरी. हा.
ए, चाबी दे, चाबी चाबी दे आम्हाला जायचं पाणीपुरी
तुम्ही कुठे चालले आता?
घरी आता आम्ही संगत जाऊ ना आपण.
तुम्ही कुठे चालले? चला ना तिकडे, चला गणेश सोसायटी तिकडे.
चालला पाणीपुरी खाऊन
काम आहे.
कुठे जाय तुला?
गणेश सोसायटी.
हा जात नाही.
ए
अरे मी गाडी
घरी काय तुला काही नावच भेटलोय.
ते म्हणते गणेश सोसायटीकडे धरतात.
धरता तरी तिथं धरा लागलं.
कोण आरटी वाले.
आरती हो मग कोणी जातो बस स्टँड जवळ.
इथून जाऊ ना, इथून. चला.
तू टेन्शन नाही, दूर चालणार रे.
नाही नाही, अलीकडे काढतो. ए, तू ए, एक जण या गाडीवर बस, एक जण या गाडीवर बस.
अरे
बस मग ते त्या गाडीवर मी नाही बसत, मी तर बसत नाही.
नाही रे, नाही नाही, तू ते आपण तो ए, आपण दोघं नाही नाही, तू त्याच्यावर बस, म्हणजे मी त्याच्यावर जातो ना, तू त्याच्यावर.
हा हा हट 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 हट.
घरी जा, तिघं जाऊ ना आपण, तिघं जाऊ ना, तिघं.
जाऊ मी खूप येतो ना.
ठीक आहे जाऊ. ती थैली धर रे.
कसे एक लाख
अरे
कुठं जायचं?
यार थांब ना पाय, इथं जाऊ, त्या याच्यात आनंद भेटवत.
तू बस, तू बस स्टँडवर याला का? काय नाही, तू तिकडे चाल त्याच्यावर. विनायक कपडे तिथं मस्त आहे. पाच पाणी भेटतात इथे.
काय काय तुम्हाला?
ए, थांब रे, मी आत्ता आलो. अरे मला लाज वाटायली तिकडे जावं तर ब्लॉक काढत काढ.
ए दिन्या दिन्या काय रे काय काय तुला?
धर धर धर, चाल बघ, तुला भारी.
ओय, थांब थांब थांब, जाऊ नको, थांब. जय भीम.
काय मिळेल?
काय नाही, आलो होतो मित्रासोबत.
काय घ्यायला
हा अरे ब्लॉग काढणं सुरू केले आपण युट्यूबवर.
काही बस.
लय दिवसापासून चांगले सबस्क्रायबर आहे आपले. जय भीम, जय भीम.
काय ऑनलाईन आहे का काय?
ऑनलाईन झालं ना?
अरे काय बा? लाईव्ह आहे का?
हो, नाही ब्लॉग काढणं, ब्लॉक ब्लॉक ब्लॉग काढायला.
हा हा तिथं गेलो, तिथं गेलो.
हम्म च- आमचे पॅन्थर सेनातले अध्यक्ष मेन लोणारातले आणि उपाध्यक्ष. तर आम्ही जातो आता. सर पोरं कुठे गेले ते तिथे आम्ही जातो, आम्हाला जायचं इकडे. अरे बा. चालेल, वय पुढे वय पुढे दप्तर घे पुढे. चला चला. तर आम्ही आलो गणेश सोसायटी मध्ये. गणेश सोसायटी मध्ये काय करणार आहे काय नाही गडी घालणार ते नाही.
काय करायचं तुला?
ते शर्ट बदलून मी पैसे राहिले नाही घालायला का खाल्ला नाही नाही उद्या नाही तुला बूट काढून फोन लाव रे नंबर बोलतो नंबर जवळपास दोन पे डायरेक्ट येतो.
मी हे खाली एक
गिरायक आलं. पैसे न्यायचे दिले त्या दिवशी अडीचशे रुपये अडीचशे रुपये त्या दिवशी राहिलेले. शर्टाचे शर्ट दिले तर बदलून बा. नाही नाही हे दुसरे.
हा हो आणि
आम्हाला काय कपडे घ्यायचे.
काही माणसं गिरायक वापस पाठवायला लागले. काय काय
नाही म्हणा तिकडे
मग आता मला जर कपडे घ्यायचे मग झाला मग मग काय करायचं? मग मी घेईन काय ते कपडे?
नाही
मला माहित नाही, बिझनेस माइंड बिझनेस करू वाटत नाही. मग काय
ना
तिने आणलं अरे माझ्या पायात बूट आहे ना काय लागतं लय टाइम नसतो. बरं हे ना
असे काय पाचशे चिल्लर कर रे बाबा.
एक
ओ इतक्या भरोश्याने पैसे नको देत होते. इतक्या मी भरोश्याने पैसे द्यायचे नाही माणसावर माहिती.
कुठं जाणार आहे रे?
नाही तसं ते इमानदार आहे. इकडे रे गाण्याच्या शोधात कुठं चालला इकडे.
एल पकडो का?
A few moments later.
पोरीवर ना वाशिम लय मस्त पैसे
हा, आता पाणीपुरी खाऊ घाल खाऊ घालायला काय पाहिजे.
म्हणून मला पैसे सांभाळू सांभाळू ठेवावं लागलो भाऊ.
भरोशाने आलो हा बाबू, आम्ही अशा जाणार होतो घरी.
नाही रे माहिती आहे.
तीन दिवसात आपले दीडशे रुपये गेले बत्ता बस.
मग जाऊ दे खाऊ आलो फक्त खाऊ म्हणजे का येताना हिंडतच नाही कंडक्टर मग भाडत नाही.
मग चाल मग आता घपला बस झाला, घपला झाला याचा असेल पाणीपुरी.
आता आता त्या भाड्यात आम- आम- आमचं काही होऊ शकते त्या एवढ्या
ते कंपनी मध्ये नाही तुम्ही सुरुवाती म्हणे शब्द आता मोड नको. एक काम करू एक काम पूर्ण नाही इथे ना डायरेक्ट कुठं खायची ते सांग, कुठं खायची कुठं खायची ते आज नाही
चहा चहा बी चहा.
कुठं खा कुठं काय करा.
इथं आला नाही इथं नाही आला
गाडी काय सांग तुला चाट दिली तो येत बी नाही.
नाही रे चाटले ट्रेनिंग चालू केली रे.
एक लिटर पेट्रोल टाकून तू मायचं गाडी
कॉलेजला एखादा ऍडमिशन घेता का बारावी झाल्यावर?
नाही मी अं, बाबा येऊ राहिलो, बाबा सांग तिला ऍडमिशन घेणार आहे.
हे ना हे पोरं म्हणले तुला सायन्सला ऍडमिशन काढू देत नाही म्हणे इथं बारावी ते आला इकडे आता चौघ जण घेऊन जायला लागतात.
बस का मी काय झालं काय
चौघ गाडीवर पाय पाय नाही का पाय पाय.
हा मग तू तू ते बाय बाय मी काय अरे काय ना गाडी शाईन आहे ती इथला भ्याला मग घेतली काय जपून ठेवायची तर.
कसं काय?
चाल नको कर रे.
एक त्याच्या पप्पा एक
चाल मग चाल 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 कर सुरू.
पप्पाला एकदा फोन लावला राहते तुम्ही तुम्ही फोन लावला.
हॅलो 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 हा लोणारला लोणारला कशाची विनो का?
कभी कभी लगता है
बरं बरं, आणतो आणतो.
काय त्या मी नको आहे त्या.
हॅलो.
हा, गाडी गाडी लागली का?
हो, आणतो आणतो.
आला का रे? गाडी कुठे?
गाडी ठेवली नाही आता.
गाडी कोणाची होती?
विनो आणतो एक मिनिट.
गाडी कोणाची होती?
पप्पाची.
कोणाची?
पप्पाची.
अप्पाची अप्पाची. ए, मला काम आहे.
मला ऐकून
अरे बाबा, पप्पाची.
अरे.
घरी जायचं का काय करायचं सांग.
हे काय नाही हिंगा लागले ते. हे जा ना घरी चला.
अरे जातो आपलं काम झालं ना, झालं ना.
वाजताची गाडी आहे तुम्हाला.
आम्ही चाललो ना.
नाही ना, आपल्याला पाणी नाही खायची ना. मी दहा दहा खाऊ तू दहा दहा.
हा.
मी दहा दहा, तू दहा दहा खाऊ. खायचीच का तुला?
ना ये खाऊ घातली आणि खाऊ.
आणि मग येतो म्हणलं नाही आपण डबल खायचं. चला.
बरं चला, हनुमान चला इथं.
हा, चला मग. तो देव चला, डबा इकून डायरेक्ट मरण पाणी.
डब्बा होऊन घेता का म्हणाव.
ए डबा रस्ते का माल पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये.
काय काय एकदम रस्ते का वास रस्ते
मी फक्त या लॉग मध्ये कोण आलो माहिती का?
पडशील रे माझ्या.
तू बरे
जात नव्हते फोकणीच्या अशी फोकणीचे मित्र आहे आमचे.
नाही रे, तू कुठे गेल रे?
कुठे बी आम्हाला लाज लाजलं कसलं माणूस
व्हिडिओ कांदा काढ.
होते तो फेमस आता.
तू पूछे एक घंटे में कितना कांदा काटना भाई?
किती किती का कापतो रे का घंटा कांदे? दहा किलो कांदे कापते.
पावर है, स्पीड.
रोज आजच झाली असं काम. शाळा बाहेर का नाही तू? कोणत्या मजा किती नऊ पाय पाय पुन्हा नसते काय नाही शाळा आहे नसते पाय
तू लागत का?
म्हणजे शाळा काम करते या मानलं कडे.
कॉलेजला गेलता का?
हा.
कॉलेजला गेलता का? ऍडमिशन केलं?
मग.
कोणत्या कॉलेजला गेला तू?
मी शिवाजी हायस्कूल.
कोणत्या?
तुमका राय बर मायलो ना तुला म्या म्या नाव स्पेलिंग सांगतो तुला. म्या नाव स्पेलिंग सांग मग मी हे करेन.
कोणीकडे?
नाही नाही, तिकडे तू तिकडे काय दु- दुकानाच्या बाहेर गेलात काय?
तू कुठे झाला? घरी नको.
आता खा.
तू काय?
बंद करतो सध्या, मग नंतर खा खाणं झाल्यावर सुरू करतो.
आमचं सेंटर कॅन्सल झालं.
तू लोणी अड्ड्याला
लोणी आहे, लोणी.
हा मग लाज
मा मा हे घे.
नको बिना बघ दहा हजार रुपये घेऊन दे.
कोणतं लोणी आहे का तो?
लोणी लागला.
मायो मग ते कॅन्सल झालं का?
हे कॅन्सल झालं, हे कॅन्सल झालं.
बस झालं, कॅन्सल झालं.
तुझ्या ते भावाले मला
तो कोणता रे?
आज कसं पोरगं तुम्हाला कुठलं ते आणि सुशा म्हणते मला.
येलो घरचे, येलो घरचे, कॉफी सेंटर.
सुशा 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 त्याला मारायला.
ऑफिस सेंटर आणि यो गो. ओय ओय, तसं करू, गद्दारी नाही करायची. मी टाकले तर
काय कॉफी गद्दारी कोण केली?
या मी घेतला ना ते बिना मी घेत.
हो मो.
काय माहित, आमच्या जगात
पलट पलट, बस बस बस, अरे बस.
काय
कमी टाकतात का रे?
सगळं नाही वेट टाकू लागला तुम्हाला मग.
तुला कमी टाकलं तर
मी घेऊ फक्त शंभर रुपये घेणे, मी येणार का? काम ना काम.
मीठ टाकलं बघ.
फुकट गेले, फुकट.
संख्या संख्या
काय?
वापस नाही झालं तुझ्या.
ए, संख्या पान दे रे एकदा. पान दे रे, मला हे हातात फोन आहे. बस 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 बस.
संख्या मग तू तू काय खाऊ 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 घालायला म्हणून.
नंतर आपण आल्यावर
नंतर आता रात
तुम्ही टाकलो आमच्या पाणीपुरी जागा.
टाकू लागला टाक.
हा पण कॅन्सल केलं मग मला दादा जेवढी इज्जत आहे तेवढी म्हणा.
हे झाला आता मा म्हणा तुम्ही चालू आला.
मी हे तुला भरलं मी दिलं म्हणा बघ.
हा
तू मा- तू आण त्या बापा बाप हे नाही त्या बापाकडून पैसे घे ना.
मी म्हणला
मजा केली म्हणलं तू भरलं नाही. चालले.
आता का
तुम्ही काय करायला कुठे चालले?
आता मग आम्हाला येत नाही झाले.
बस स्टँडवर का? चल बस स्टँड, मी आलोच.
पण गाडी आली पण घ्यायला लागेल. बस तू जाऊ दे, गाडी येतच नाही ती ओरा
ना रे सीधा चाल.
चालणार रे.
ओरा माहिती चाल पुढे आपण पहिले जो हे
हम्म आम्ही येतो गाडून, तुझा
निघ रे, निघ निघ.
या मग जा तू गाडी लागली असेल बसतो आम्ही.
जा, निघ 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 जा.
मी आलो रे तिकडे संख्या. हो गाडी लागली ना डायरेक्ट गाडी बस नाही.
नाराय जाऊ.
अरे लॉग काय पेट्रोल टाकून येऊ तिकून आणि मग जाऊ बस स्टँडवर.
आता आम्हाला सीधा पेट्रोल टाकायला जातो. पेट्रोल टाकणं झालं लगेच सीधा घरी. आता ते पोरे गेले असतील बस स्टँड कर. बस स्टँड सीधा ते कोणत्या गावात राहतात रे?
पौर पौर.
हा मग ते पोरं पौरचे, मग ते पौरचे जाता जाता ते गावाला त्याच्या घरी. आता आम्हाला बी जाणं लागत, लय उशीर झालाय. आम्ही किती वाडोकची येईल, दोन तीन घंटे झाले असतील. आम्ही आलो पेट्रोल पंपावर, आता तिथे घेतो पेट्रोल टाकून बस सीधा घरी. घेन पुढं.
रवी घेणार मीटर ते पोराला दे मोकळं करून.
लोटू का उतरू का?
बुलेट घे
बुलेट घ्यायची आता.
ब्लॉग टाकला काय? ब्लॉग कोणत्या गावात तू ब्लॉगर?
आम्ही आलो पेट्रोल पंपावर.
काय पेट्रोल
आम्ही आता गांजा ओढणार.
नाही आताच काय नाही, तस काय नाही. शिवाजी महाराज बाबासाहेबांच्या विचारात चालणार माझा.
ओके ठीक.
नाही, आमच्या गावाचा ब्लॉगर आहे दीपक कोदरे, नेमकंच नवीन सुरू झाला.
कोणत्या गावचा आहे?
वडव.
मी आपल्या.
चला मग येतो.
खत्म.